मित्रांनो नमस्कार, मी कल्पेश शशिकांत सोनार, तुमचा मित्र, तुमचा भाऊ. सोन्यासारखे तुम्ही सोनं. KS miracle कवितेमध्ये तुमचं स्वागत आहे. कशात तुम्ही सगळे चांगलेच असाल. त्या ईश्वराचं लक्ष तुमच्यावर असो आणि हेच तुमचं ऐश्वर असो. मित्रांनो, जुलैचा महिना चालू आहे आणि मागच्या महिन्यात जून महिना होता आणि जून महिना मला असं वाटतं आता तर आपल्याला आवडायला लागला, पण जून महिना हा आपण जेव्हा लहान होतो तर आपला आपल्याला आवडायचा नाही. का? तर आपण तेव्हा शाळेत असायचो. जून महिना आला तर आपल्याला धांदल उडायची, अंगाला काटा यायचा, कारण की शाळा चालू होणार आहे. एप्रिल, मे, जून तीन महिने आपल्याला सुट्ट्या भेटायच्या, आपण एन्जॉय करायचो त्या टायमाला लहानपणी. आणि लहानपणी आपण जे एन्जॉय करायचो ते आज आपल्याला आठवतं, ती आठवण आपल्या आज पण आपल्या मेमरीमध्ये, आपल्या डोक्यामध्ये आहे. आज आपण आपल्या शाळा जेव्हा सोडली, आपल्याला लहानपणी शाळा आवडत नव्हती, पण जेव्हा शाळा सोडण्याची आपली वेळ जेव्हा येतो, आपण शाळा समजा दहावी पास होत असतो तेव्हा शाळा आपल्याला असं वाटतं की शाळा अजून पाहिजे होती. तेव्हा सोडण्याच्या वेळी आपल्याला शाळा आवडायला लागते. पण जेव्हा आपण आपल्या करिअरला सुरुवात करतो, आपल्या जॉबला सुरुवात करतो आणि जॉबवर आपण तीस दिवसाचा महिना आपला भरत असतो. अगर जॉबवर आपली जी नोकरी असते तिथे आपण एक दिवसाची पण सुट्टी घेतली, तिथे एक दिवसाचा पगार आपला कट होत असतो. तेव्हा आपल्याला शाळा आठवत असते. शाळेमध्ये आपण कितीही सुट्ट्या घेतल्या तरी आपला तिथे पगार कट नव्हता होत, कारण की शाळा आपल्याला घडवत असते. पण जेव्हा शाळा आपली घडवत असते त्यावेळी आपल्याला त्या कळत नसतं, पण नंतर आता आपल्याला शाळा आठवते. तसे शाळामध्ये आपल्या प्रत्येकाचे मित्र मैत्रिणी असतील, पण आज खंत ही वाटते, एक दुर्दैव असं असतं की जे शाळेतले मित्र मैत्रिणी आहेत ते आज आपल्या कॉन्टॅक्टमध्ये नाहीत. असतील तुमच्या तुमच्या असतील ते काय मला माहित नाही, पण माझ्या तर एवढ्या कॉन्टॅक्टमध्ये नाहीये. आज कुठं मित्र मैत्रीण शाळेचे मिळाले भेटले, पहिल्यासारखं बोलणं करत नाहीत. पण आपण शाळेमध्ये असतो, आपल्या शाळेमध्ये आपली आवडती एखादी व्यक्ती असते, मित्र असतो, मैत्रिणी असते, पण एखादी मैत्रीण आपले त्या शाळेमध्ये आवडती असते आणि तीही आपल्या संगती त्या टायमाला मस्ती करत असते. आणि त्याच्यावरच ही कविता लिहिली आहे. त्या मैत्रिणीवर आपलं प्रेम असतं ते आपल्याला कळत नसतं. आपण आजच्या सिच्युएशन मध्ये आलो तर आपल्याला ते प्रेम कळत असतं की ते प्रेम आपलं असतं, आपण तिच्यावर प्रेम करत असतो ते आपल्याला आता कळतं. आज मी जी कविता लिहिली आहे त्या कवितेचं नाव आहे माझ्या शाळेतली ती. त्या कवितेला मी सुरुवात करतो. काय सांगू माझ्या शाळेतली ती, अजून आठवते ती.
चिकण्या रंगाची माझ्या ढंगाची, पहिल्या बेंचवर बसायची ती, मागच्या बेंचवर बसायचो मी, तिथून लाईन द्यायची ती, छेडायची माझ्या हृदयातल्या तारा. होत्या तिच्या दोन वेण्या, कोपऱ्यात जाऊन करायची मला खाना खुना, कोपऱ्यात जाऊन करायची मला ती खाना खुना. कट्ट्यावर बसायचो मी, मागून द्यायची ती धप्पा. आठवते मला ती, आठवते मला ती, आवडीने माझं नाव नाव घेऊन बोलवायची ती. हे तिचे वेडे चाळे, अगं माझ्या प्रेमाचे गरे, हे तिचे वेडे चाले वेडे चाळे, अगं माझ्या प्रेमाचे गरे. तिच्या आणि माझ्या प्रेमाचे गरे शाळेतच राहिले. उलटून गेली खूप वर्ष, आठवते मला ती, उलटून गेली खूप वर्ष, आठवते मला ती. मागच्या आठवड्यातच भेटली ती, पाहून झालो होतो तिला अचंबित. मागच्या आठवड्यातच भेटली ती, पाहून झालो तिला मी अचंबित. कवळी भेंडीचा झाला होता तिचा आता भोपळा, कवळी भेंडीचा झाला होता आता तिचा भोपळा. पाहताच तिच्याकडे मी वळलो, सावळ्या रंगाने तिला आता कोणीतरी घेरलं. बोलून बोलून ती दमली, तिच्या हातातलं मूल माझ्याकडे दिलं आणि तोतऱ्या आवाजात ती म्हणाली हा तुझा मामा. तोतऱ्या आवाजात ती म्हणाली हा तुझा मामा. मामा ऐकताच मी झालो समा समा. माझ्या प्रेमाचा घंटा कोणी दुसराच वाजवून गेला. माझ्या प्रेमातला घंटा, माझ्या प्रेमाचा घंटा कोणी दुसराच वाजवून गेला. आणि मी त्या शाळेतच तिला शोधत राहिलो, आणि मी तिला शाळेतच शोधत राहिलो. तर मित्रांनो, कविता जी सुरुवात झाली आणि कविता जी लास्ट, कवितेचा जो एंड झाला, थोडासा कॉमेडी आहे, थोडासा मजा आहे, प्रत्येकाचा आता कनेक्ट होणार. कारण की आपण आपल्या आयुष्यात आता जगताना एखादी मैत्रीण आपल्याला मिळते आणि खरंच तिच्यावर आपलं प्रेम होतो आणि आपण तिला त्या अवस्थेत बघतो तेव्हा आपल्याला आठवतं. तर असं प्रत्येकाचं संगती होणार मित्रांनो. प्रत्येकाला ही कविता आपल्या मित्र मैत्रिणींना पाठवा, आपल्या शाळेच्या मित्रांना पाठवा, आपल्या कॉलेजच्या मित्रांना पाठवा आणि त्या मित्रांना पण पाठवा जे आपल्या आयुष्यामध्ये त्यांच्या करिअरमध्ये ते बिझी आहेत. त्यांना थोडंसं ऐकून त्यांना थोडंसं काहीतरी आठवेल आणि ते थोडंसं त्या गोष्टीमध्ये, त्या शाळेच्या टाइममध्ये ते रमतील, एवढंच आहे. आवडली तर शेअर करा, हृदयापासून लाईक करा आणि मला अशा कविता लिहिण्यासाठी आणि तुमच्या समोर येऊन सांगण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी सबस्क्राईब करा. Thank you so much.